श्रीराम जय राम जय जय राम श्री अनन्तकोटी ब्रह्माण्डनायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन बाविस जानेवारी भवसागर तरुण जाण्यासाठी नाम है साधन नाम हे स्वतः सिद्ध आहे म्हणूनच ते अत्यंत उपाधिरहित आहे नाम घेताना आपण पुष्कळदा त्याच्या मागे उपाधी लावतो उदाहरणार्थ आपण ऐहिक सुखाच्या प्राप्तीकरता नाम घेतो किंवा मी नाम घेतो ही अहंकाराची भावना बाळगतो या उपाधीमुळे आपल्या प्रगतीला बरेच अडथळे येतात म्हणून नामाकरताच नामस्मरण करावे आणि तेही सद्गुरूच आपल्याकडून करवून घेतात या भावनेने करावे त्या योगाने अहंकार नष्ट होऊन शरणागती येईल शरणागती यायला रामनाम हाच रामबाण उपाय आहे तो आपण करावा नामाचा महिमा वाचेने सांगणे अशक्य आहे पण हे सांगण्याकरता तरी बोलावे लागते इतकेच मनुष्य प्राणी भवसागरात गटांगळा खातो आहे समुद्रातून तरुण जाण्यासाठी जशी नाव तसे भवसागरातून तरुण जाण्यासाठी भगवंताचे नाम आहे फक्त एकच दक्षता घेणे जरूर आहे तीही की नावेत समुद्राचे पाणी येऊ देऊ नये नाहीतर नावे सकट आपण बुडून जाऊ त्याप्रमाणे संसाररूपी समुद्राचे पाणी नामरूपी नावेत येऊ देऊ नये म्हणजे कोणत्याही प्रापंचिक अडचणीमुळे नामात व्यत्यय येऊ देऊ नये तसेच नामाचा उपयोग संसारातल्या अडचणी दूर होण्याकरता व्हावा ही बुद्धी न ठेवता नामा करताच नाम घ्यावे म्हणजे नावेत पाणी न शिरता सुखरूपपणे पहिलं तीराला म्हणजे भगवंतापर्यंत पोहोचता येते कोणतीही गोष्ट अभ्यासानेच साध्य होत असते देह केव्हा जाईल याचा नेम नाही मग म्हणून म्हातारपणी नामस्मरण करू असे म्हणू नये अगदी उद्यापासून नामस्मरण करू म्हटले तर उद्याची तरी खात्री आहे का आयुष्य क्षणभंगूर आहे ही खात्री प्रत्येकाला आहे म्हणून तर प्रत्येकजण आयुष्याचा विमा उतरवतो लग्नाला आलेल्या पाहुण्याला लग्न कसे पार पडेल याची काळजी नसते पण घरातल्या माणसाला फार काळजी वाटते आपल्या प्रपंचात आपण पाहुण्यासारखे वागूया देहाधिक सर्व रामाला अर्पण करून निश्चिंत होऊया सोन्या मोत्याचे दागिने घालणारी श्रीमंताची बाई असू द्या बेताचे लहान दागिने घालणारी मध्यम स्थितीतली बाई असू द्या किंवा चांदीची जोडवी आणि नुसते मंगळसूत्र घालणारी अगदी गरीबाची बाई असू द्या त्या सर्वांना कुंकू ज्याप्रमाणे सारखेच असते त्याप्रमाणे कसलाही भेद न ठेवता नाम हे सर्वांना सारखेच साधन आहे सूर्य हा फक्त प्रकाश देतो पण त्यामुळे अंधार आपोआप नाहीसा होतो तसेच नाम हे भगवंताचे प्रेम वाढवते मग आपले दोष आपोआपच नाहीसे होतात भगवंताचे अस्तित्व आपल्याला जास्त पटत चालले किंवा भगवंताच्या कर्तृत्वाची साक्ष जास्त जास्त अनुभवास येऊ लागली की परमार्थामध्ये आपली प्रगती झाली असे समजावे आजचे बोधवचन जगण्याकरता श्वास घेणे जसे मनुष्यात जरुरीचे आहे तसेच भगवंताच्या भेटीसाठी प्रत्येक श्वासाबरोबर नाम घेणे अगत्याचे आहे जानकी जीवनस्मरण जय जय राम